भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष पवन भाऊ आदरणीय सगळ्यांचे नाव न बसलेले सर्व मान्यवर व्यक्ती आदरणीय भाई आज हो हो। आपण वॉर्ड नंबर आठ ची नगरपालिकाच्या इलेक्शनच्या हिशोबाने आपण इथे मिटिंग घेतली आहे पस्तीस वर्ष पूर्वी मी यावेळी नगरसेवक साठी बोलतो आणि आपले जे लोक निवडून आले त्या लोकांनी मला त्यावेळी नगराध्यक्ष म्हणून इथे बसवलं थोडीशी आपण मागची इतिहास लोकांना माहीत असेल नवीन जवान पिढीला ना माहित नाही दोन दोन फूटचे खड्डे होते आणि त्याच्यानु पाणी प्यायचे नीचे एक जण बालदी घेऊन नीचे भरायच्या मग ते ओट्यावर द्यायचं अशी मध्ये सत्तर साठ सत्तर टक्का जागावर अशी परिस्थिती होती आणि सर्वप्रथम आपण तापीहून आपल्याला माहित असेल जे जुने लोक आहेत त्यांना माहिती आहे तापीहून पहिली योद्धा मी मंजूर करून आणली मला आठवत आहे की माझ्या घरपासून जी मिरवणूक निघाली होती पस्तीस हजार लोक या तीस हजार लोक त्या मिरवणूक मध्ये होते कारण त्यांच्या महत्वाच्या पाणीच काम त्या जमानामध्ये झालं होत आता सर्व इथे महिला बी बसल्या पुरुष बी बसले पंच्याऐंशी नंतर ज्या दिवशी ते योद्धा कारण झाली त्यानंतर आपल्या गावामध्ये मला आठवत नाही की एक या दोन दिवस असे झाले असेल त्याच रोजी गावामध्ये पाणी आण नाही हा नियोजन बंद आपण कार्यक्रम केला आधी लाईट जाओ तुफान आहो काही आपली सर्व उद्भावनावर आपण ऑटोमॅटिक जनरेटर ठेवलेले लाईट गेली ते चालू होऊन जातात दुसरं आपण रात्री अकरा वाज्यालाच शिरपूर शहराची पाणी भरून टाकीवर तयार असते आणि सकाळी मला आठवते की पाच साडेपाच या सहा वाजेला आपण पाणी सोडतो आणि अकरा वाजेला बंद करतो काही लोकांना त्या गोष्टीची यासाठी त्यांना वाटत नाही काय काही करावं लागत नाही कुठलीही गोष्ट बघत ने चालली आहे त्या जमानामध्ये एक एक घर असं होतं की एक एक इलेक्ट्रिक मोटर लागलेली होती आम्ही योजना बनवताना दरवर्षी सुधार करत करत लास्ट दहा वर्षापासून आपण चार माळ्यापर्यंत पाणी पोचू शकेल असं दबावने पाणी वरपर्यंत पोहोचतं आणि सगळ्यापेक्षा महत्वाचं असं आहे की एक मोटर लागत नाही एखाद एखाद मोटर पहिल्या जमानामध्ये एक, एक, एक सकाळी एक तास यायचे एक तास संध्याकाळी यायचे दोन तास मध्ये दोन दोन हे आपले युनिट लागायचे आणि आजच्या जमानामध्ये हो दोन युनिट मध्ये वीस रुपये म्हणजे आज वीस रुपये रोजची बचत आहे म्हणजे महिन्याची सहाशे आणि वर्षाची बहातरशे रुपये आपल्याला बचत होते आणि आपली घरपट्टी पाणीपट्टी सगळं बनलं जातं मध्ये आपण विचार करा माझ्या घर जवळ तुम्ही पाहिली असेल वीस लाख मीटरची नवीन टाकी बनवून ठेवली तुम्हाला पत्ता नाही तिकडे एक बी घर नाही आहे पण मी विचार करून ठेवले की पहिल्याच्या जमानामध्ये एक सकाळी एक तास यायचा एक तास संध्याकाळी यायचा दोन तास मध्ये दोन दोन हे आपले युनिट लागायचे आणि आजच्या जमानामध्ये हो दोन युनिट मध्ये वीस रुपये म्हणजे आज वीस रुपये रोजची बचत आहे म्हणजे महिन्याची सहाशे आणि वर्षाची बहात्तरशे रुपये आपल्याला बचत होते आणि आपली घरपट्टी पाणीपट्टी सगळं भरलं जातं बहात आपण विचार करा माझ्या घर जवळ तुम्ही पाहिली असेल वीस लाख मीटरची एक नवीन बनवून ठेवलेली तुम्हाला पट्टा तिकडे एक बी घर नाही पण मी विचार करून इथे जेव्हा पूर्ण वस्ती वाढेल त्याची आजपासून आपण योद्धा बनवून ठेवलेली पुढच्या भविष्याचा विचार करून आपण हे सगळं काम करतोय या शहरामध्ये दावाने मी सांगतो की पाच घर जिथे असेल तिथे आपण रोड केलेले अंडरग्राऊंड गटर आहे पिण्याच्या पाणी आहे आणि लाईट आहे हे बेसिक चार चीज प्रत्येक माणसाला लागत आज तुम्ही टी व्हीवर पाहत असेल कुठल्याही नगर बद्दल कोणीतरी क्लिप देत असेल त्याला विचारतात तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती अहो आमच्याकडं म्हणजे साफसफाई होत नाही कोणी म्हणतात माझ्याकडे पाणी येत नाही कोणी म्हणतात माझ्याकडे लाईट नाही कोणी म्हणतो माझ्याकडे रोड नाही ती सगळी चीज आपण नियोजनबद्ध आपल्या गावामध्ये आपण केलेली आहे <coughs> हे करताना पाच चीज या सहा चीज वर आपण लक्ष घातलंय कुठलाही तालुका सुखी संपन्न व्हायचे असेल तर तालुक्यामध्ये आपण साडे धरण केलेले एक लाख एकर जमीन कोरडवाहू शेती जे होती ते इरिगेटेड केली आहे उपलब्ध दुसरी बात आपण जे सगळ्यापेक्षा पाहतो ती केली आहे मी माझी एक कथा सुरवतो एक दोन मध्ये माझ्या जन्म माझ्या लग्न झालं शहात्तर मध्ये अठ्याहत्तर मध्ये चिंतनबाईचा जन्म झाला मग दोन वर्षाने मिसेस माझी पत्नी गेली एकच शाळा होती आपला म्युन्सिपल हायस्कूल ते मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटी मधून आलेली होती मोठी मोठी शाळामध्ये शिकलेली होती ते म्युन्सिपल हायस्कूल मध्ये गेली आली इतकी रडली माझ्या समोर आणि माझे वडिलां खरे मे मेरे लडके को सकता सांग क्या हो काही शाळा आहे का म्हणे आणि मेन का ते तर इथे जे एक शाळा आहे तेच शाळा आहे दुसरी कुठून आणायची ना नाही म्हणे काही करा मग तुम्हाला पटणार नाही मी मुंबईला फ्लॅट घेतला माझा मुलगा भूपेशबाईचा मुलगा मुकेशभाईची मुलगी आम्ही तिथे शिकवलो आणि ते खंत होती आणि त्यामुळे आपण पटेल पटेलमध्ये त्या जमानामध्ये दहा लाख रुपये आपण दिले माझ्या वडिलांनी आरसी पटेलची स्थापना केली आज काय हाल आहे महाराष्ट्रात कुठल्याही तालुक्याच्या शहरामध्ये बहात्तर हजार वस्ती आहे आणि चोरेचाळीस हजार विद्यार्थी शिकताय हा एकमेव तालुका आहे आपल्याकडचे वीस बावीस पच्चीस हजार मुलं बारशे वीस पच्चीस हजार मुलं प्रत्येक घरामध्ये भाडेकरीची जागा नाही आता भाडे वाढून गेलेले आहे हेही मला कल्पना आहे काही गरीब माणसाला ते घर मिळत नाही हेही मला कल्पना आहे आणि त्याच्यासाठी आपण चार साडे चारशे एकर मध्ये महाराष्ट्र नाही देशामध्ये नवा नगर शिरपूर नगरी एक नवीन नवी बनवतो आहे तुम्हें पैल तुम्हारे कुछ सुंदर नगरी रहे कार है चे भाड़े चे भी खाली भाड़ से खाले तिथे नहीं तो दुसरी साजरी रोड वर अपन तिथे ही एक नगरी रहे। ये बोलतो ते करतो ठोकत नहीं हे तुम्हाला अनुभव आहे तिसरी गोष्ट इथे दहावी शिकलेले बारावी शिकलेले त्याच्यासाठी आपण दिसा इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून आपण पार्क केलं तिथे आज पंधरा हजार लोक काम करतात दुसरी चार इंडस्ट्री टाकली तुम्हाला नवाई वाटेल लोक आता मिळत नाही माझा जे प्रोडक्शन शंभर टक्के यायला पाहिजे पन्नास टक्के येतो आहे ज्याला काम करायचं आहे ज्याला इच्छाशक्ती आहे ते तिथे येऊ शकतात काम करू शकतात चौथी चीज आहे शहर चांगला विकसित व्हायला पाहिजे त्यासाठी आपण रोड गटर पिण्याच्या पाणी केलेलं आहे लाईट केलेली आहे अजूनही आपल्या मग मध्ये वेगवेगळी योजना आहे कोणी म्हणत इथं सगळं मिळून गेलं हे फक्त पन्नास टक्के मिळालेलं आहे पुढे याच्या पेक्षा आणखी पन्नास टक्के आपण शिरपूरला वेगळी जागावर घेऊन हो, जाणार आहोत दोनशे सत्तर करोड रुपये लावलेले आहे मी दरवर्षी पन्नास करोड लॉस येणार आहे एक रुपया लोन नाही घेतलेला आहे थेट गरीब माणसाला हे नाशिक पर्यंत तुम्हाला जावं लागणार नाही अशी व्यवस्था तयार करतोय दुनियातला पाचवा मशीन महाराष्ट्र देशाचा एम आर आय मशीन मी तेरा चौदा करोड आणले अठ्ठावन अठ्ठावन लाखाचे ऑपरेशन थिएटर बनवलेले आहे दुनियातली हे एक नंबरची कंपनी बनवते पंधरा ऑपरेशन थिएटर बनवले बाकी सर्व एकशे वीस करोडचे सगळे आपण मेडिकलचे साधन आणलेले मेडिकल कॉलेज बनवणार आहे आयुर्वेदिक कॉलेजचं काम चालू आहे नर्सिंग कॉलेजचं काम संपलं आहे डेंटल कॉलेज काढणार आहे त्याच्याबरोबर होमिओपॅथिक कॉलेज बी काढणार आणि बोलत नाही तर करतो हे कोणी करणार नाही आणि तुम्ही जर हे सगळं केल्यानंतर आमच्या हृदयाला पीळ पडेल अरे आमच्या माणसाला वोट न देता त्याला पाडून टाकणार किती दुःख होत असेल आमच्या त्याच्यामध्ये स्वार्थ नाही आहे आम्ही एकशे पस्तीस लोक आमदार कार्यालयामध्ये ठेवलेले दर महिन्याला मी तीस लाख रुपये पगार करतो त्याचे अरे किती योद्धा तुम्हाला वाचूक थोडासा दाखवतो थो। त्या आमदार कार्यालयामध्ये आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत दोन लाख पस्तीस हजार लाभार्थी संख्या आपण मोठी बिंदू लाभार्थी चष्मे सत्तेचाळीस हजार लोकांना संजय गांधी श्रावण बाळ अशी सहा योजनेचे लाभार्थी त्रेचाळीस हजार आहे बांधकाम कामगार अंतर्गत पंच्याहत्तर हजार लाभार्थी आहे लाडकी बाहेर योजनाचे प्रत्यक्ष लाभ एक लाख दस हजार लोक घेत आहेत असे वेगवेगळे लोक लोकांना आपण सगळं त्यांना आपण करून दिलेलं आहे आमदार कार्यालयद्वार एक रुपया लागत नाही अरे तुम्हाला नावही वाटेल बाजूचे सिंकेडाचे धुळ्याचे साखरीचे लोक इथे फॉर्म भरायला येतात कारण एक रुपया लागत नाही तिथे सगळीकडे पैसे लागतात आता थोडासा मी हे बी बात सांगतो आता आपण पाच बजली सोनवणे वकीलचे समोर पित्र मजली आपण पाच बजली भव्य मॉल चा काम चालू करतो साहेब ज्यांना कळकळ असते जे बरोबर भर काम करतात पस्तीस करोडच्या मॉलचं नाव काय दिलंय ज्यांनी माझ्या जीवन मध्ये मी लहान होतो त्या दिवसापासून ज्यांनी काम केलंय ते स्वर्गीय रावसाहेब प्रभाकर चव्हाण करतोय आपण इंदिरा हॉस्पिटल मध्ये बाराशे बेडच्या ऑपरेशन थिएटर बनवतोय हॉस्पिटल बनवतोय तिथे आपण थांबलो नाही तर आपण इंदिरा हॉस्पिटलमध्ये सात मंडली दीडशे बेडचा नवा हॉस्पिटल बनवण्याचं काम चालू आहे हे सगळी लहान लहान गोष्टीवर आम्ही त्याच्यामध्ये काम करतोय आपल्याला एक सांगतो पुढचा जे माझी इच्छा आहे आता आपण सगळं काम केलंय आता पुढचा जो माझा विचार आहे विकासाचा सार शिरपूर पॅटर्न करायचे शैक्षणिक क्षेत्राला शिरपू पॅटर्न करायचे पर्यावरणाच्या शिरपू पॅटर्न करायचे हिरवाईच्या शिरपू पॅटर्न करायचे सांडपाळीच्या शिरपू पॅटर्न करायचे स्वच्छतेचा शिरपू पॅटर्न करायचे आरोग्याचा शिरपूर पॅटर्न करायचं आहे देशामध्ये इतका लहान गाव कुठेही नसेल असं करण्याचं काम आपण पुढचे पाच दास वर्षात करणार आहोत त्यामुळे सगळं माझं ऐकून एक सांगतो माझ्या मुलाला मी उभं केलाय मी पस्तीस वर्ष तुमची सेवा केलेली आहे तुम्ही त्याला आणि त्याच्याबरोबर काम करणाऱ्यांना तिघांना आपण निवडून द्या तो माझ्या सखाच पुढे काम करेल हे बी मी तुम्हाला सांगतो नवे विचार आणेल नवे विचारचा शिरपूर बनवेल आणि आखरी जो लास्ट माणूस आहे त्याचा जीवन बदलण्यासाठी आम्ही कोशिश करणार आहोत अजून आम्ही गेलो नाही जाणार नाही ज्यापर्यंत शिरपूरचं नाव हे देशामध्ये टॉप क्लास शिरपूर तालुका आज भी महाराष्ट्रात नाव घेतात पण पूर्ण देशामध्ये आपलं नाव व्हायला पाहिजे आणि हे काही आमच्या बलासाठी नाही आहे तर ता या तालुक्याच्या लाख माणसासाठी आपण काम करणार कोणी काय बोलत असेल त्याच्यात आधी लागू नका ते खोटे खोटी गोष्ट बोलतील कधी काम करणार नाही आणि बसले तर काय करतील त्याच्यात मी काही सांगू शकत नाही हे पीसफुल शिरपूर सिटी आहे इथे बघा गुंडागिर्दीच्या राज्य असायला पाहिजे एकही गुंड तयार व्हायला नको कोणी सामान्य माणसाला धोस द्यायला नको आणि आज मी सगळे बसलेले आहे रात्री बेरात्री कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल तुम्ही मला डायरेक्ट फोन करू शकता मी बघा अन्यायाचं शिरपूर बनवण्याचं मागे आहे आणि एक शानदार शिरपूर पीसपुर शिरपुर बगर मुन्ने गिरती तो शिरपुर बनवने की मजी मनात इच्छा है हजारों वोटारे तुम्हें निवृत्त किया जे पस्तीस वर्ष काम के लिए चाचा दुप्पट काम करने आम मना मधे मानस है नवीन नवीन योद्धा भी आतो है शिरपुर पर बाहर पच्चीस एकर मधे अपन ड्राइविंग स्कूल काटतो है तिथे जे न शिकलेले मुलं त्यांना ड्रायव्हिंग शिकवायचे आहे आणि जर्मन कॉन्स्युलेटशी बोलणं झालेलं आहे लेफ्टन्ट ड्रायव्हर बी चालू करणार आहे आणि जर्मन शिक्षक बी आणणार आहे जर्मनीमध्ये अडीच लाख रुपये महिन्याच्या ड्रायव्हरला पगार आहे अरे हा विचार शक्ती आमच्यामध्ये आहे ते सगळं तुम्हाला तिथे मिळणार ना नाही आणि मी त्यांच्याबद्दल काहीही मला बोलायचं नाही तुम्ही मला ओळखतात आणि या हृदयापासून मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे त्याच हृदयाने तुम्ही मला चांगले प्रकारे मतदान करून सगळी सीट बत्तीस सी, बत्तीस सीट प्रेसिडेंट आपण निवडून द्या असं अपील करतो आपण कराल माझी भावना समजणार इतकं सांगून माझे दोन शब्द संपवतो